जालन्यातील विरे गावामध्ये सहाशे कुटुंबांना कचरा कुंडीचं वाटप करण्यात आलं. आपल्या समस्या आपल्या गावी, आपलं प्रशासन आपल्या दारी या उपक्रमांतर्गत हे वाटप केलं गेलं आणि यावेळी शुद्ध पाणी, सांडपाणी, घनकचरा व्यवस्थापन, वृक्ष लागवड या विषयांवर सुद्धा गावकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. अकोल्यात काही गावांमध्ये ढगाळ वातावरण पसरलंय. मूर्तिजापूर तालुक्यामध्ये कुरुम आणि मधापुरी गावात तुरळक पावसाच्या सरी कोसळल्या. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून अकोला जिल्ह्यात सलग चव्वेचाळीस अंशांपार तापमान होतं. संध्याकाळी सहा वाजल्यापासून अकोला जिल्ह्यातल्या काही भागात ढगाळ वातावरण तयार झालेलं. यवतमाळ शहरात वादळी वाऱ्यासह तुरळक पावसानं हजेरी लावली. मध्यरात्री दरम्यान जोरदार वादळ वारा, विजांच्या कडकडाटांसह अवकाळी पाऊस बरसला. ढगाळी वातावरणामुळे नागरिकांना उकाड्यापासून काहीसा दिलासा मिळालाय, तर उन्हाळी ज्वारी आणि तीळ या पिकांचं नुकसान होण्याचीही भीती आहे. अमरावती जिल्ह्यात ढगाळ वातावरण झालं होतं, तर अमरावती जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्गावरती काही वेळासाठी जोरदार वाराही सुटला होता. सोबतच ढगाळ वातावरण आणि विजेचा कडकडाट होता. संध्याकाळी सहाच्या नंतर हवेत थंड गारवा आणि वारा वाहू लागला. वाढत्या तापमानापासून अमरावतीकरांना यामुळे काहीसा दिलासा मिळाला. यवतमाळमध्ये हळदीला बारा ते चौदा हजारांपर्यंत भाव मिळतोय आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. दरम्यान यापूर्वी हळदीतून शेतकऱ्यांना चांगला उत्पन्न मिळाल्यामुळे पुढच्या वर्षी याच पिकाच्या लागवडीत वाढ होण्याची शक्यता आहे. केळी पीक घेण्यामध्ये जळगाव जिल्ह्याचं नाव अग्रेसर आहे. राज्यात हवामान बदलानुसार तापमान वाढीचे निर्देश दिलेले आहेत, तर अशातच मुक्ताईनगर, यावल, रावेर या भागातील केळी पीक उन्हाचा उन्हाचा पारा चाळीसची पार झाल्यामुळे केळी पिकाला याचा फटका बसण्याची शक्यता आहे. नांदेडमध्ये सध्या औषधी मिरचीच्या उत्पादनाकडे शेतकऱ्यांचा कल वाढलाय. देवांग गावातील शेतकऱ्यांना कंपनीसोबत करार करत सुमारे पंधरा एकर क्षेत्रावरती या औषधी मिरचीचं उत्पादन घेतलंय. तर एकरी पंधरा ते वीस क्विंटल इतकं उत्पादन निघत असून त्यातून उत्पादन खर्च काढला तरी प्रति एकर तीन लाखांचा नफा होतो असे या शेतकऱ्यांना सांगितलंय. जालना शहरातील अवैध नळ कनेक्शनसाठी मागील तीन महिन्यांपासून मनपानं शोधमोहीम हाती घेतली आहे. आतापर्यंत वीस हजार दोनशे चौदा घरांचं सर्वेक्षण झालंय. पाच हजार सातशे बेचाळीस फार्म्सची पडताळणीही झाली आहे. तर आतापर्यंत अकरा लाख साठ हजारांचा दंड भरून घेतला गेलाय. शहरात सुमारे पासष्ट हजार मालमत्ता आहेत, मात्र केवळ बावीस हजार अधिकृत नळ कनेक्शन आहेत.
अहिल्यानगरमध्ये डोंगराळ भागातील गावांना पाणी टंचाई जाणवते. संगमनेर तालुक्यातील तेवीस हजार लोकसंख्येला दहा टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे. एप्रिलच्या सुरुवातीला टँकरनं पाणी पुरवठा करण्यात येतोय, तर जिल्ह्यातील साठ गावं चव्वेचाळीस वाड्या वस्त्यांवरील नागरिकांना टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय. सोलापूर शहरातील दीड लाखांहून अधिक लोक पाणी भरण्यासाठी विद्युत पंप मोटरी लावतायत अशी माहिती महापालिकेनं दिली आहे. काही भागात चार तर काही ठिकाणी सहा दिवसाआड पाणी येत आहे. त्यामुळे पुढचे पाणी येईपर्यंत सध्याचं पाणी पुरवायला पाहिजे म्हणून नळाला विद्युत पंप लावण्याचा प्रकार सोलापूर शहरात सुरू आहे. पुण्यातील धायरीमध्ये बेकायदा नळ जोडणीवरती हातोडा मारण्यात आलाय. पाणी पुरवठा विभागानं धडक मोहीम सुरू केली आहे आणि या मोहिमेअंतर्गत पाणी पुरवठा विभागानं पोलीस बंदोबस्तामध्ये धायरी महादेव मंदिर ते धनगर वस्तीपर्यंत तब्बल साठ बेकायदा नळ जोडणीवरती हातोडा फिरवत नळ कनेक्शन बंद केलाय. पुणेकरांसाठी खुशखबर आहे. शहराला पंधरा जुलैपर्यंत पुरेल इतका पाणीसाठा धरणात आहे. पुण्यासाठी खडकवासला प्रकल्पातील वरसगाव, पानशेत, खडकवासला आणि टेमघर या चार धरणांतून पाण्याचा पुरवठा होतो आणि या सर्व धरणांमध्ये सध्या चाळीस टक्के पाणी पुरव पाणी उपलब्ध आहे. त्यामुळे पुणे शहराच्या पाणी पुरवठ्यात कपात केली जाणार नाही. बुलढाणा जिल्ह्यातील धाड इथल्या ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय सुविधेचा बोजवारा उडालाय आणि यामुळे प्रहार जनशक्ती पक्षाकडून आंदोलन करण्यात आलंय. रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक आणि कर्मचाऱ्यांना कोंडून ठेवत आंदोलन करण्यात आलंय. आरोग्य सुविधा योग्य उपलब्ध करून द्याव्यात यासाठी हे आंदोलन करण्यात आलं. नागपुरातील जयंती मेन्शन बिल्डिंगला मध्यरात्री आग लागली तर गार्बेज डक्टमध्ये सिगरेट टाकल्यानं आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सातव्या, आठव्या, नवव्या आणि दहाव्या माळ्यावरील फ्लॅटचं मोठं नुकसान यात झालंय. अग्निशमन विभागाच्या प्रयत्नानं आगीवरती नियंत्रण मिळवण्यात आलं. मुंब्र्यात रेल्वे ट्रॅकवरती भीषण आग लागली. रेल्वे ट्रॅकवरील गवताचा गवत पेटल्यानं ही आग लागल्याचं कळत आहे. तर या आगीमुळे फास्ट अप आणि डाऊन लाईनवरती गोंधळाचं वातावरणही निर्माण झालं होतं. सुदैवाने आगीत एकही जीवितहानी झाली नाही आहे. गेवराईलगत धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील कंटेनरला राष्ट्रीय महामार्गावरतीच भीषण आग लागली आणि आगीमध्ये कंटेनर जळून खाक झाला. आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. आग विझवण्यासाठी कोणीही आलं नाही अशी माहिती समोर येते.
उल्हासनगर आणि अंबरनाथ रेल्वे स्थानकांदरम्यान एका पंचवीस वर्षीय तरुणाचा अपघाती मृत्यू झालाय. तरुण अंबरनाथहून उल्हासनगरला लोकलनं प्रवास करत होता. कानसाई ते उल्हासनगर दरम्यान त्याचा अपघात झाला आणि त्यानंतर शवविच्छेदनासाठी उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात त्याचा मृतदेह नेण्यात आलाय. Nashik मध्ये सेवानिवृत्त मुख्याध्यापकानं वयोवृद्ध पत्नीची गळा आवळून हत्या केली आणि त्यानंतर स्वतः देखील गळफास घेत आत्महत्या केली आहे. ही धक्कादायक घटना उघडकीस आली आहे Nashik मध्ये. तर आत्महत्येपूर्वी मला तिने हाल बघवत नाही, माझं पत्नीवरती खूप प्रेम आहे, तिला मी मुक्त करतोय असं चिठ्ठीत लिहिलेलं आहे. लता जोशी आणि मुरली मुरलीधर जोशी अशी या मृत दाम्पत्याची नावं आहेत. शिर्डीत काही दिवसांपूर्वी भिक्षेकरी ताब्यात घेतलेल्या चार जणांचा जिल्हा रुग्णालयात मृत्यू झाल्यानं ही कारवाई आता वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. संतप्त नातेवाईकांनी दोन जणांचे मृतदेह अँब्युलन्सद्वारे थेट शिर्डी पोलीस ठाण्यासमोर आणून आमची माणसं परत द्या, आम्हाला न्याय द्या अशी मागणी केली आहे. मैतांच्या नातेवाईकांचा हा आक्रोश सध्या पाहायला मिळतोय. Nashik संभाजीनगर महामार्गावरती येवला तालुक्यातील एरंडगाव इथे दुपारच्या सुमारास स्विफ्ट कार आणि मोटरसायकलची समोरासमोर धडक झाली. या धडकेत तीन जण गंभीर जखमी झाले. तिघांना पुढील उपचारासाठी Nashik ला हलवण्यात आलंय. औरंगाबाद इथून बांगलादेश इथे द्राक्ष घेऊन जाणाऱ्या ट्रकला अज्ञात वाहनानं ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करत कट मारला. दरम्यान चालकाचं नियंत्रण सुटल्यानं ट्रक दुभाजकावरती धडकून धडकला आणि या अपघातात चालक सुदैवानं बचावलाय, पण वाहनात भरून असलेले द्राक्ष रस्त्यावरती पडले. साकीनाका इथे पोलीस बीट चौकीच्या लगतच झोपडी बांधून गांजाची विक्री सुरू होती आणि याबाबत तक्रारी करून सुद्धा कारवाई न झाल्यानं युवा सेनेचे पदाधिकारी क्रांती राणे आणि इतर युवा सैनिकांनी झोपडी तोडून टाकली आहे. गांजाच्या विक्रीसाठी ठेवण्यात आलेल्या पुड्याही हस्तगत केल्या आहेत.
बंद करा. हाँ, वो आ रहा है।
पुण्याच्या रस्त्यावरती गाडीची डिक्की उघडून चोरी करणाऱ्यांचे प्रकार आता वाढलेत. पुण्यातील साळुंके विहार परिसरात असणाऱ्या एका टू व्हीलरच्या डिक्कीतून बॅग चोरी करण्यात आलेली आहे. ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. तर आता कोंढवा पोलीस याच सीसीटीव्हीच्या माध्यमातून आरोपीचा शोध घेत आहेत. तुळजापूर ड्रग्ज तस्करी प्रकरणातील आरोपी पुजाऱ्यांवरती कडक कारवाई करण्यात येणार असा निर्णय तुळजाभवानी मंदिर संस्थाननं घेतलाय. त्या पुजाऱ्यांना कायमस्वरूपी मंदिरात प्रवेश बंदी करण्यात येणार आहे आणि या प्रकरणाच्या चौकशीत अकरा पुजाऱ्यांची नावं समोर आली आहेत.
धाराशिवमध्ये एफडीएनं बनावट औषधांच्या जप्तीची कारवाई केली होती आणि त्याच प्रकरणी आता चार जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यातील दोन आरोपी हे लातूरचे तर दोन आरोपी भिवंडी आणि ठाण्याचे आहेत. दोन हजार तेवीस मध्ये तुळजापूरच्या शारदीय नवरात्र उत्सवासाठी नांदेडमधून धाराशिवला सोळा हजार बनावट गोळ्यांचा पुरवठा करण्यात आला होता. जालन्यात महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवरती आलाय. जिल्ह्यात गेल्या तीन महिन्यांत तब्बल सत्याहत्तर महिलांचा विनयभंग, सतरा महिलांवरती लैंगिक अत्याचार, सत्तावीस अल्पवयीन मुलींवरती लैंगिक अत्याचार आणि एकतीस अल्पवयीन मुलींचं अपहरण झाल्याची माहिती समोर आली आहे. एक जानेवारी ते एकतीस मार्च पर्यंतची ही धक्कादायक आकडेवारी आहे. मोताळा तालुक्यातील शेलापूर इथे माजी सैनिकानं क्षुल्लक वादावरून रागाच्या भरात बंदुकीतून थेट दोन गोळ्या झाडल्याची खळबळजनक घटना घडली आहे. गणेश चिम असं या आरोपीचं नाव आहे. तर कोल्ड्रिंक्सच्या बॉटलवरून झालेल्या वादातून त्यानं आपल्या परवानाधारक बंदुकीतून गोळीबार केला. सुदैवानं कोणतीही जीवितहानी यात झाली नाही. वाळूचा उपसा आणि त्याचा अवैध साठा या प्रकरणांमध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता आढळून आलेली आहे आणि म्हणूनच भंडाऱ्याच्या तुमसरचे उपविभागीय अधिकारी दर्शन निकाळजे आणि तुमसरचे तहसीलदार मोहन टिकले यांना निलंबित करण्यात आलेला आहे. सभागृहात सुद्धा हा मुद्दा गाजला होता. लातूरमधून एमडीची फॅक्टरी उद्ध्वस्त करण्यात आलेली आहे. तब्बल सतरा कोटी रुपयांचं मॅफेड्रॉन जप्त करण्यात आलेलं आहे. महसूल गुप्त वार्ता संचालनालयाची डीआरआयची मोठी कारवाई ही पाहायला मिळते. तब्बल अकरा पूर्णांक छत्तीस किलो मॅफेड्रॉन जप्त करण्यात आलाय. तर एक पोलीस कॉन्स्टेबल देखील मॅफेड्रॉनच्या निर्मितीत गुंतल्याचं समोर आलंय. पोलीस कॉन्स्टेबलसह सात जणांना अटक झाली आहे. मावळच्या वेहेर गावात भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं. आई एकविरा देवी चैत्र यात्रेच्या पालखी सोहळ्याचं औचित्य साधत ही शर्यत भरवण्यात आली. संपूर्ण महाराष्ट्रातून पाचशे बैलगाडे सहभागी झाले होते आणि यात भुंगा आणि माहेरवाण हे आई एकविरा देवी केसरी किताबाचे मानकरी ठरलेत. वाशिमच्या मानोरा तालुक्यातील आसोला.